नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सेनेचे राज्य उपाध्यक्ष लोकनेते विजय वाकोडे यांना भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी आज महाराष्ट्रातून, मराठवाड्यातून या ठिकाणी कार्यकर्ते आलेले आहेत. भीमशक्तीच्या वतीने या ठिकाणी कार्यकर्ते लांब लांबून आलेले आहेत. आपल्यासोबत ते श्रद्धांजली देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. एक दलित चळवळीतला खंबीर नेतृत्व असणारे लोकनेते विजय वाकोडे यांचं आज निधन झालेलं आहे आणि त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी या ठिकाणी कार्यकर्ते उपस्थित आहेत. आपण त्यांच्याशी जाणून घेऊया, त्यांच्याशी श्रद्धांजली देणार आहेत, ते काय सांगतात बघूया.
घ्या ना, बोला बोला.
सांगाल.
दलित आणि आंबेडकरी चळवळीचं जे खंबीर नेतृत्व होतं विजय वाकोडे यांचं आज निधन झालं. त्यांच्या निधनामुळे सबंध महाराष्ट्रामध्ये आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांमध्ये, विशेष करून पॅन्थर चळवळीच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि जनतेमध्ये प्रचंड त्याला दुःख आहे आणि महाराष्ट्रातून त्यांना आदरांजली वाहण्यासाठी अनेक लाखो अनुयायी त्यांचे कार्यकर्ते सहभागी झालेले आहेत. मी गौतम खरात औरंगाबादहून जाणीवपूर्वक त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आलो. वास्तविक पाहता त्यांचे वडील सिडको औरंगाबाद येथे सर्व्हिसला होते. त्या काळापासून वाकोडेचे आमचे संबंध होते. पॅन्थरच्या काळामध्ये चांगले संबंध होते. एक ठाण्या वाघ ज्याला म्हणता येईल की अत्यंत जीवाला जीव देणारा कार्यकर्ता, चळवळीमध्ये झोकून देऊन अन्याय अत्याचार विरोधामध्ये लढणारा झगडणारा कार्यकर्ता आज आपल्यातून निघून जाणं ही आपल्या समाजासाठी अत्यंत दुर्दैवी घटना आहे. आज त्यांच्या निधनामुळे परभणीच नाही तर सबंध मराठवाड्यामध्ये शोककळा पसरली आहे. कार्यकर्ता एका दिवसात जन्माला येत नाही, तो एका दिवसात तयार होत नाही. ते काही व्हॉट्सअप आणि फेसबुकवरचा काही कार्यकर्ता नाही आहे. रस्त्यावरच्या तळागाळातल्या लोकांना मदत करणारा कार्यकर्ता, किंबहुना हातात काठी घेऊन लढाई करणारा कार्यकर्ता, हा कार्यकर्ता तयार होण्यासाठी 40-40, 50-50 वर्ष लागतात. म्हणून असा कार्यकर्ता जाणं ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. परंतु भगवान बुद्ध म्हणतात, ज्याचा जन्म होईल, जे जन्माला येईल त्याचा नाश पावतो. हे सगळ्यांच्या मनामध्ये आहे. आम्ही त्यांना या ठिकाणी जाणीवपूर्वक श्रद्धांजली आणि त्यांच्या अंत्ययात्रेमध्ये सहभागी होण्यासाठी आलो आहोत. माझ्या संघटनेच्या वतीने, माझ्या पक्षाच्या वतीने आणि औरंगाबाद शहरातील नागरिकांच्या वतीने, आंबेडकर चळवळीच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
सर्वप्रथम या अत्यंत दुःखद अशा प्रसंगी प्रतिक्रिया व्यक्त करताना मन अत्यंत भावविवश होत आहे. कसं आहे की माणसं जन्माला येतात, मृत्यू पावतात, परंतु प्रत्येकच माणूस आपल्या आठवणीत राहील असं होत नाही. शक्यतो लोक आजकालच्या आयुष्यामध्ये आपण जगणं, कुटुंबासाठी जगणं आणि काही संपत्ती कमवणं याच्या पलीकडं कोणी लोक विचार करत नाहीत. म्हणून सर्वांचीच इतिहासात नोंद होत नसते. परंतु ज्यांनी वाटेरी काटा निवडल्या, समाजाच्या सुखदुःखांना आपल्या अंगावरती घेतलं, अन्याय अत्याचार पीडितांना न्याय देण्यासाठी काम केलं, वास्तविक आता ते बोलणं मला संयुक्तिक वाटणार नाही की आजची क्लास 1 सुपर क्लास 1 पोरांचं म्हणजे लोकांची जी पिढी आहे, त्यांची जी मुलं आहेत, त्या जर आपण पाहिले ते काय करतो ते बोलणं प्रस्तुत होणार नाही. परंतु विजय वाकोडे यांचे वडील एक उच्च पदस्थ अधिकारी होते. त्यांनी जर ठरवलं असतं तर त्या पद्धतीने शिक्षण घेऊन नोकरी वगैरे करू शकले असते. आयुष्य आरामाच्या जिंदगीला देखील त्यांनी लाथाडून गोरगरिबांच्या अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध संघर्ष करण्यासाठी ही जे काटेरी वाट निवडली, कफल्लक वृत्तीनं काम केलं आणि काम करत असताना तो काळ आमचे ते जुने सहकारी मित्र आहेत पॅन्थरचे, तो एक असा काळ होता की त्यांनी ज्यावेळेस कवाडे साहेबांच्या सोबत कामाला सुरुवात केली, त्याच्यानंतर नामांतराचा लढा या संपूर्ण मराठवाड्यामध्ये तीव्र निर्माण झाला आणि मग या साऱ्या भागामध्ये जातीय दंगे, जातीवादाच्या घटना घडायच्या. त्यावेळेस इथल्या लोकांना संरक्षण देणं, एक सुरक्षेची हमी देणं आणि त्यांच्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात बंड करून अधिकाऱ्यांना वठणीवर आणण्यासाठी त्यांना घाम फोडण्याचं काम हे काही साधं काम नाही. त्याच्यासाठी रक्तातच जयभीमचे नारे असावे लागतात, रक्तातच जयभीम हा भिनलेला असावा लागतो, तोच माणूस अशा पद्धतीचं साहस करू शकतो. हे जिकरीचं काम गोरगरिबांना न्याय देण्याचं विजय वाकोडे यांनी केलं, हे अतुलनीय असं काम आहे. म्हणूनच आंबेडकरी चळवळीच्या इतिहासामध्ये जेव्हा जेव्हा कधी नाव लिहिलं जाईल किंवा पानं वाचलं जातील त्यावेळेस मराठवाड्यातल्या या भूमिपुत्राचं नाव अधोरेखित केल्याशिवाय तो इतिहास पूर्णत्वाला जाऊ शकणार नाही. एवढं मोठं काम या गड्याने केलेलं आहे. अत्यंत वाईट वाटतं की न जाणारे वय अजूनही लोक 80, 90, 100 वर्षापर्यंत जगतात, परंतु काळानं आकस्मिक त्यांच्यावरती हा जो घाला घातला तर ह्या वैयक्तिक त्या कुटुंबापुरता मर्यादित नाही, तर हा आमच्या संपूर्ण आंबेडकरी समाजासाठी, मराठवाड्यातल्या चळवळीसाठी अत्यंत पोकळी निर्माण करणारी ही घटना आहे. म्हणून यातून त्यांच्या घरालाही, त्यांच्या आप्त स्वकीयांनाही आणि कार्यकर्त्यांनाही बळ मिळावं या दुःखातून सावरण्यासाठी, म्हणून या ठिकाणी आम्ही मुद्दामहून औरंगाबादहून श्रद्धांजली देण्यासाठी आलेलो आहे. मला एक गोष्ट या ठिकाणी प्रामुख्याने आवर्जून सांगावीशी वाटते.
की ज्यावेळेस 1996ला दलित ऐक्य झालं त्यावेळेस गंगाधरजी गाडे साहेबांना जाणीवपूर्वक प्रेसिडियममधून बाजूला ठेवण्यात आलेलं होतं. मी आणि गाडे साहेब दिल्लीला सुप्रीम कोर्टाच्या केसेसमध्ये दोघं गेलेलो असताना त्या प्रेसिडियममध्ये घ्यायचंच नाही गाडे साहेबांना असा एक निकाल त्या अध्यक्ष मंडळाने घेतलेला होता. परंतु त्यावेळेस मग आता या लोकांच्या विरोधात कसं जायचं हा प्रश्न गाडे साहेबांच्या समोर होता. आणि मग मी गाडे साहेबांना ट्रेनमध्ये येत असताना असा एक सल्ला दिला की म्हणलं बा प्रत्येक जिल्ह्यामध्ये तुम्ही एक पेरून ठेवलेला, निर्माण केलेला एक ढाण्या वाघ आहे आणि त्याच्यात प्रामुख्यानं विजय वाकोडेंचं नाव घेऊन मी सांगितलं होतं की जर म्हणलं समजा विजय वाकोडे परभणीच्या रस्त्याने फिरले तर त्यांना अडवणारा किंवा त्यांना विरोध करणारा माणूस तिथे एकही असू शकत नाही, असे अनेक लोक आहेत. आणि मला अभिमान वाटतो आज वाकोडेंच्या बद्दल बोलताना की माझे बोलणं वाकोडेंनी ते सार्थ ठरवले. ज्यावेळेस गाडे साहेबांनी वाकोडेंना औरंगाबादला बोलवलं त्यावेळेस विजय वाकोडेंनी सांगितलं की साहेब काही जरी झालं तर मी तुमच्या सोबत आहे, आपल्याला कोणी काही करू शकणार नाही याची मी हमी देतो. अशा पद्धतीचं एक नेतृत्व आज आमच्यातून गेल्याचं नक्कीच दुःख आहे आणि हे कधी न भरून निघणारी पोकळी त्यांच्या मृता ज्या झालेच आज ते त्यांना सद्गती प्राप्त हो. बुद्धचरणी मी प्रार्थना करतो भीमशक्ती संघटनेच्या वतीनं, आमच्या हंडोरे साहेबांच्या वतीनं, कारण त्यांनी भीमशक्तीमध्ये सुद्धा आमच्यासोबत काम केलं, त्यांनी पॅन्थरमध्ये काम केलेलं. या निमित्तानं मुद्दाम सांगावं वाटतं की हा माणूस की जोपर्यंत विचाराची घुसमट होत नाही तोपर्यंतच काम करायचं. मग आजकाल जे काही भक्ती आणि पूजापाठ चालतो ना नेत्याचा, या बाबतीमध्ये आमचे विजय वाकोडे एकदम स्वाभिमानी होते. जर आपल्या विचाराची तडजोड करायची वेळ आली तर त्यांनी वेळाप्रसंगी संघटना नेतृत्वाला देखील झुगारून आपल्या पद्धतीनं चळवळ करण्याचं काम केलेलं. मुळातच बायबंद असलेला हा नेता कोणाच्याही भूलतापेला बळी न पडता स्वाभिमानानं चळवळ जिवंत ठेवण्याचं काम केलं. एवढंच या निमित्तानं सांगावं वाटतं. जय भीम.
मैदानी तोफ माननीय लोकनेते विजयरावजी वाकोडे साहेब, ज्या काळात आम्हाला काहीच कळत नव्हतं, 2006मध्ये मी बाबासोबत या चळवळीमध्ये उतरलो आणि माझ्या पाठीमागची ताकद म्हणजे बाबाची ताकद. आजपर्यंत मी जे काही आंदोलन केले असतील ते फक्त वाकोडे साहेबांच्या जीवावर केलेले आहेत. आम्हाला ताकद वाकोडे साहेबांची भेटत होती आणि वाकोडे साहेबांमुळेच आज ही परभणी एखाद्याच्या आज परभणीमध्ये जी शोककळा पसरलेली आहे, म्हणजे आमच्या समाजात जे कवच कुंडल होतं, या परभणी जिल्ह्यामध्ये जे कार्यकर्ते आहेत या कार्यकर्त्याची जी बाबाची जी आम्हाला भिंत उभी होती ती भिंत मोडलेली आहे. त्यामुळे आज आमच्यावर ही दुःखाचा सावट, दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. तरी आज आम्ही माझ्या वतीनं व माझ्या परिवाराच्या वतीनं तसेच माननीय चंद्रकांतजी हंडोरे साहेब यांच्या वतीनं व भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं बाबांना भावपूर्ण श्रद्धांजली देतो. पण त्याचबरोबर आज जो या 4 दिवसापूर्वी जो माती गुरु बोलू बोलू जे प्रकरण घडलेलं आहे त्यामध्ये बाबांना जीवाचं रान करून स्वतःच्या त्याची काळजी न करता त्यांनी काळजी न करता पूर्ण समाजाला शांतता आव्हान करत हे सगळ्या गोष्टींना सांभाळलं. परंतु या प्रशासनानं बाबाला एक नंबरचा आरोपी करून त्यांना जसं काय नक्षलाईट बनवायचं आमच्या समाजाला अशा पद्धतीनं बाबाला सुद्धा एक नंबरचा आरोपी केला. पण शेवटच्या श्वासापर्यंत त्या सूर्यवंशीला, सोपान सूर्यवंशीला न्याय मिळावा, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळावा याकरिता बाबांना स्वतः जेव्हा रान केलं व त्याबरोबरच बाबाला सुद्धा अशी धसकी झाली व बाबा त्यामध्ये गेले. परंतु हा मृत्यू नसून माझ्या वतीनं हे पॉलिटिकल मर्डर आहे. तरी शासनानं या सगळ्या चौकशी करावी व जो प्रकार घडला आहे तर यामध्ये दोन मयत आरोपी गेलेले आहेत, एक सोमनाथ आणि दुसरे आमचे बाबा. तर याची सगळी SIT चौकशी झाली पाहिजे. व त्याचबरोबर पुन्हा एकदा आमच्या भीमशक्तीच्या वतीनं व माझ्या वतीनं बाबांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
बोला सर.
आज आपल्या इथले नेते गेले, जरा वाईट वाटायलंय. एका युवा नेता होता, खूप चळवळीचा काम करणारा नेता. आता नेता भेटणं खूप अवघड आहे. आम्ही त्याला श्रद्धांजली वाहतो.
परभणी जिल्ह्याचं सुरक्षा कवच गेलं साहेब. वाकोडे बाबाच्या जाण्यानं सगळ्या परभणी जिल्ह्याला जे दलितांचं जे सुरक्षा कवच होतं तेच हरपलं. कारण की सगळा जे कार्यकर्ता होता त्यांच्या अडीअडचणीला जे बाबा धावून येत होते ते बाबा गेले. बाबाला मी माझ्या जड अंतकरणानं श्रद्धांजली वाहतो आणि माझे दोन शब्द संपले.
त्याच्या श्रद्धांजली कार्यक्रमाकरिता आपली पूर्ण टीम इथे उपलब्ध आहे. आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये शोकाकुळ पसरलेली आहे. एक लोकनेता आपल्यातून निघून गेलेला आहे. ज्या लोकनेत्यांनी आंबेडकरी चळवळला दिशा दिली, युवकांना प्रेरणा दिली आणि काल परवाच एक अशी दुःखद घटना घडली आपल्या परभणीमध्ये. भारतीय संविधानाच्या शिल्पाचं नासधूस झाली आणि त्या विरोधामध्ये लोकनेते विजयदादा वाकोडे हे रस्त्यावर उतरले आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक झंझावात त्यांनी चालू केला आणि त्या झंझावाताचा आज अंत झाला. खूप दुर्दैवी घटना आहे. आमचा नांदेड जिल्हा या शोकांतिकामध्ये, या सहानुभूतीमध्ये वाकोडे जे परिवार आहे त्यांच्या आम्ही सोबत आहोत आणि असा लोकनेता पुन्हा होणं आता शक्य नाही आणि आमच्या नांदेड जिल्ह्याकडून आम्ही त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
लोकनेते विजय वाकोडे यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी कान्याकोपऱ्यातून या ठिकाणी लोक आले होते आणि त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी वाहण्यात आली.